नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली मी आज तुम्हाला कंपाऊंडबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. सुरुवातीला आम्ही ही जी खाली पडलेली ग्रीन नेट आहे ती लावली होती पूर्ण चारी बाजूने, पूर्ण राऊंडमध्ये अशी. पण त्याच्याने काय झालं की आम्हाला मुंगूस आणि कोल्ह्याचा खूप त्रास व्हायला लागला. म्हणजे आमचं बऱ्यापैकी कोंबड्या आमच्या मर व्हायला लागली, कारण मुंगुसाने वगैरे खूप त्रास दिला आम्हाला. तर आम्ही ही जाळी लावून घेतली. बघा, ही जाळी लावून घेतली. आम्हाला 20 रुपये स्क्वेअर फीटनी ही जाळी मिळाली. आणि ॲक्च्युली आम्हाला तसं खर्च कमी आला, कारण आमचा घरचा वेल्डर असल्याकारणाने, आम्ही स्वतः वेल्डिंग करत असल्याकारणाने आम्हाला खर्च कमी आला. फक्त आम्हाला जाळीचा खर्च हा आला. तरी पण आम्हाला हे पूर्ण आमचं क्षेत्र जे आहे ते नाही म्हटलं तरी 150 ते 200 फूट असणार आहे. त्याला आम्हाला खर्च आला जवळजवळ 40,000चा खर्च आला आहे हा सगळ्या जाळीसाठी. तर तुमच्या साईडला किती खर्च येतो आहे, कसं काय मला नाही माहिती, पण आम्हाला एवढा खर्च आला ह्या जाळी. आणि ही 8 फुटाची जाळी आहे, 4 फुटाच्या 2 जाळी मारल्यात आम्ही. एक खाली एक जाळी आहे आणि अशी एक वरती जाळी आहे 4 फुटाची. अशी आम्ही 8 फुटाचं कंपाऊंड केलं. पण हे कंपाऊंड केल्यानंतर आम्हाला बऱ्यापैकी त्रास सगळा म्हणजे त्रास कमी झाला. म्हणजे कारण हे थोडंसं रानात असल्याकारणाने इथे मुंगुसांचा आणि कोल्ह्यांचा खूप त्रास होता, तो आमचा त्रास कमी झाला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच सांगा आम्हाला. Thank you.